सुधाकरराव देशमुख नाशिकच्या एका पॉश कॉलनीमध्ये राहतात, जिथे त्यांचा 5 खोल्यांचा मोठा बंगला आहे. पण त्या बंगल्यामध्ये सुधाकरराव एकटेच राहतात. त्यांच्या घरामध्ये अनेक सुखसोयी आहेत, त्यामुळे त्यांना कोणतेही काम करावे लागत नव्हते. जेवण बनवण्यासाठी तसेच इतर घरकामांसाठी बाई आहे. कुठे येण्याजाण्यासाठी घरामध्ये कारसुद्धा आहे. सुधाकरराव यांच्याकडे सुखसुविधांची तर काहीही कमतरता नव्हती, कमी होती ती आपल्या हक्काच्या माणसांच्या सोबतीची. म्हातारपणात जेवढी गरज आपल्या माणसांच्या सोबतीची असते तेवढी कोणत्याच वस्तूत नसते. सुधाकररावांना 2 मुले, 1 मुलगी, जावई, सुना आणि नातवंडे देखील आहेत. त्यांचा मोठा मुलगा मोहित पुण्यामध्ये सायंटिस्ट आहे. धाकटा मुलगा रोहित बेंगलोरमध्ये खूप मोठा वकील आहे आणि मुलगी आरती मुंबईमध्ये मोठ्या कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे. सुधाकररावांची तिन्ही मुले चांगल्या पदावर कार्यरत आहेत, पण त्या तिघांपैकी एकालाही म्हणजे अगदी मुलीलाही आपल्या वडिलांना भेटायला वेळ नव्हता. ते तिघेही आपापल्या कामांमध्ये एवढे व्यस्त असत की महिन्यातून एकदा, तेही फक्त 2 मिनिटे आपल्या वडिलांशी बोलायचे आणि त्यांच्या तब्येतीची चौकशी करून फोन कट करायचे. सुधाकररावांनी कितीतरी वेळा मुलांना सांगितले होते की तुमची आई गेल्यापासून मला एकट्याला इकडे अजिबात करमत नाही, रिकामे घर खायला उठते. जोपर्यंत तुमची आई घरी होती तेव्हा म्हातारपणात वेळ कसा जात होता हे समजत नव्हते, पण आता एकट्याला दिवस सरता सरत नाहीत. कधी कधी मनात येते की आपल्या मुलाकडे, सुना नातवंडांकडे जावे आणि त्यांच्यासोबत आपले राहिलेले आयुष्य जगावे. पण एकही मुलगा आपल्या वडिलांच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हता. दोघेही वडिलांचे बोलणे एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायचे. एके दिवशी सुधाकरराव त्यांच्या अंगणातल्या बागेत एकटेच बसून चहा पित होते. आज त्यांना आपल्या बायकोची खूप आठवण येत होती, कारण आज त्यांच्या पत्नीला जाऊन 2 वर्ष पूर्ण झाले होते. ही 2 वर्ष त्यांनी एकट्यानेच एवढ्या मोठ्या घरात राहून काढली होती. तिन्ही मुले जेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले होते तेव्हा देखील 4 दिवसांची सुट्टी घेऊन आले होते आणि बरोबर 4 दिवस राहिल्यानंतर वडिलांना एकटे सोडून तिघेही परत गेले. जाताना एकाही मुलाने वडिलांना 4 दिवसांसाठी देखील सोबत नेले नाही. त्यानंतर मागच्या वर्षी आईच्या पहिल्या वर्षश्राद्धाला देखील एकही मुलगा किंवा मुलगी त्यांना भेटायला आले नव्हते. कामामुळे वेळ नाही असे त्यांनी वडिलांना स्पष्ट शब्दात सांगितले.
मुलांकडे स्वतःच्या कामाशिवाय वेळ नव्हता. सुधाकरराव तिथेच बसून विचार करत होते. ते मनात म्हणाले की सुभद्रा, तू जेव्हा माझ्यासोबत राहत होतीस तेव्हा हा बंगला किती गजबजल्यासारखा वाटत होता. ह्याच बंगल्यामध्ये आपली मुले लहानाची मोठी झाली, त्यांची लग्न झाली आणि आता आपली मुले स्वतःच्या संसारामध्ये, नोकरीमध्ये व्यस्त आहेत आणि तू सुद्धा मला अर्ध्यावर सोडून निघून गेलीस. कमीत कमी म्हातारपणापर्यंत तरी मला तू सोबत दिली असतीस. पण आपल्या पत्नीच्या आठवणीमध्ये त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. सुधाकरराव उठले आणि त्यांच्या खोलीत जाऊन आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहत उभे राहिले. त्यांच्या मनात विचार आला की आज जर माझी पत्नी जिवंत असती तर मी असा निराधार झालो नसतो. तिच्याशी मनमोकळेपणाने बोलू शकलो असतो. उरलेले आयुष्य आनंदाने जगलो असतो. पण आता जगावेसेच वाटत नाही असा विचार करून त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सुधाकरराव बाजूच्या पलंगावर बसले. म्हातारपणामध्ये एकट्याने आयुष्य जगणे खूप कठीण असते असे त्यांना वाटत होते. ते मनात म्हणाले, मला तर माझे आयुष्य खूप जड झाले आहे. कमीत कमी माझ्या मुलांनी मला बोलावे, माझी विचारपूस करावी, मला भेटायला यावे यापेक्षा जास्त माझी कोणतीही अपेक्षा नाही. मला फक्त एवढेच वाटते की माझ्यासाठी माझ्या मुलांनी थोडासा वेळ काढावा. इकडे 4-8 दिवस माझ्यासोबत राहायला यावे किंवा रोज 5-10 मिनिटे तरी मला फोनवर बोलावे. पण नाही, माझी मुले माझ्यासाठी एवढासुद्धा वेळ काढू शकत नाहीत. असा विचार करत सुधाकररावांनी फोन उचलला आणि आपल्या दोन्ही मुलांना फोन लावला. त्यांनी आधी मोठ्या मुलाला म्हणजे मोहितला फोन लावला, पण तो म्हणाला, बाबा मी नंतर बोलतो, खूप महत्त्वाची मीटिंग चालू आहे. असे बोलून त्याने पटकन फोन कट केला. नंतर त्यांनी धाकट्या मुलाला रोहितला फोन केला. तो म्हणाला, बाबा कामाचा खूप लोड आहे, एका केस संदर्भात स्टडी करतोय. जर काही महत्त्वाचे बोलायचे असेल तर मला मेसेज करा, मी फ्री झाल्यानंतर तुम्हाला कॉल करेन. असे बोलून त्यानेही फोन कट केला. दोन्ही मुलांनी देखील वडिलांना बोलण्याची संधी दिली नाही. त्यानंतर मग त्यांनी आपल्या मुलीला आरतीला फोन लावला. तिने तर पहिल्यांदा फोन घेतलाच नाही. त्यामुळे सुधाकर रावांनी तिला पुन्हा एकदा कॉल केला. तेव्हा ती म्हणाली, बाबा आता कॉलेजमध्ये एक्झाम्स चालू आहेत आणि मी ड्युटीवर आहे, चेकिंग करावी लागते, मी तुमच्याशी पुन्हा बोलेन. आणि असे बोलून मुलीने देखील फोन कट केला. मुलीने आणि मुलांनी देखील नंतर फोन करू असे सांगून फोन कट केला होता. पण एक आठवडा झाला तरी देखील त्यांच्यापैकी एकाने देखील वडिलांना फोन केला नाही. कारण खरंच त्या मुलांकडे वडिलांसाठी वेळ नव्हता. मुलांना जो काही थोडाफार वेळ मिळायचा तो वेळ ते तिघेही आपल्या बायको मुलांसोबत व्यतीत करायचे. पण त्यांना वडिलांची काळजी घेणे, त्यांचा सांभाळ करणे हे देखील त्यांचे कर्तव्य आहे याचा जणू विसर पडला होता.
त्यानंतर 10 दिवसांनी सुधाकरराव यांनी पुन्हा आपल्या दोन्ही मुलांना पहाटे 5 वाजता फोन केला. त्यांनी आधी मोहितला फोन केला आणि म्हणाले, मोहित, ह्या वेळेला तरी तू फ्री असतोस ना? म्हणजे पहाटे 5 वाजता तर ऑफिससुद्धा नसते. तेव्हा तो म्हणाला, बाबा, तुम्हाला काही समजते का नाही? काल दिवसभर ऑफिसमध्ये काम करून मी थकलो आहे, त्यामुळे जरा निवांतपणे झोपावे म्हटले तर तुम्ही पहाटे फोन केला आहे. कशासाठी केली माझी झोपमोड? काही कळत नाही बघा बाबा तुम्हाला. तुमचे काय, तुम्ही दिवसभर आरामात घरात बसून असाल. हे बघा, काही महत्त्वाचे बोलायचे असेल तर मेसेज करा, मी नंतर कॉल करेन तुम्हाला. असे बोलून त्याने फोन ठेवला. मुलाचे कडवट बोलणे ऐकून सुधाकर रावांना खूप राग आला. काही वेळाने त्यांनी रोहितला फोन केला. तोही म्हणाला, बाबा, ही काय वेळ आहे का फोन करण्याची? तुम्ही माझ्या झोपेचे खोबरे केले आहे. सुधाकरराव म्हणाले, अरे दिवसभर तुम्ही बिझी असता, त्यामुळे ह्या वेळेस तरी मला तुमच्याशी निवांतपणे बोलता येईल असे वाटले म्हणून मी फोन केला आहे. तो म्हणाला, आता सांगाल का कशासाठी फोन केला आहे? एवढे कसले महत्त्वाचे काम होते म्हणून तुम्ही एवढ्या सकाळी माझी झोपमोड केली? सुधाकरराव म्हणाले, बाळा, मी म्हणत होतो की पुढच्या महिन्यामध्ये दिवाळी आहे. तुमच्या आईला जाऊन 2 वर्ष झाली, तेव्हापासून तुम्ही दोघे एकदाही एकाही सणाला इकडे आपल्या घरी आला नाहीत. अरे सुना नातवंडे घरात नसतील तर सणवार सुने सुने वाटतात. त्यामुळे मला असे वाटते की तुम्ही सर्वजण यावेळेस दिवाळीला मुलांसह आपल्या घरी यावे. आपण सर्वजण मिळून दिवाळी साजरी करूया. हे ऐकून रोहित मोठ्या आवाजात म्हणाला, बाबा, ह्या क्षुल्लक कारणासाठी तुम्ही एवढ्या सकाळी फोन केला? आणि एक सांगा, तुम्ही मला न विचारता स्वतःच सगळं कसं काय ठरवता? म्हणजे तुम्ही असा विचारच कसा केला की मी दिवाळीला तिकडे घरी येईन म्हणून? हे बघा, मी इकडे एका मोठ्या सोसायटीमध्ये फ्लॅट खरेदी केला आहे आणि माझ्या नवीन घरामध्ये माझी पहिलीच दिवाळी आहे, त्यामुळे मी येऊ शकणार नाही. ह्या वर्षी मी माझ्या घरामध्ये दिवाळी साजरी करणार आहे. पुढच्या वर्षी बघू, येऊ आम्ही तिकडे. तुम्ही दादाला विचारा, जर तो आला तर ठीक आहे. असे बोलून त्यानेही फोन कट केला. रोहित एवढे बोलला पण बाबांना म्हणाला नाही की बाबा तुम्हीच इकडे या, मी तुम्हाला न्यायला येईन, आपण सर्वजण दिवाळी साजरी करू. बिचारे सुधाकरराव नाराज होतात आणि पुन्हा मोठ्या मुलाला फोन करून विचारतात, मोहित, अरे रोहितला यायला जमणार नाही असे त्याने सांगितले आहे, मग तू तर येशील ना? तुला काही प्रॉब्लेम नाही ना इकडे यायला? तेव्हा मोहित म्हणाला, माझ्या ऑफिसमध्ये दिवाळीला जास्त सुट्ट्या देत नाहीत, मला फक्त 2 दिवसांची सुट्टी आहे आणि ह्या 2 दिवसांच्या सुट्टीमध्ये मी तिकडे कसा येऊ शकतो? प्रवासातच 2 दिवस जातील, त्यामुळे माझा नाईलाज आहे, त्यामुळे मी काही तिकडे येऊ शकणार नाही. सुधाकरराव पुन्हा नाराज झाले आणि त्यांनी रागाने फोन सोफ्यावर फेकला आणि आपली काठी घेऊन बाहेर फिरायला निघून गेले.
आज त्यांना आपल्या दोन्ही मुलांचा खूप राग आला होता. एकाही मुलाला वडिलांची काही काळजी नव्हती. आपले वडील एकटेच घरी असतात, त्यामुळे त्यांना जाऊन भेटावे, आपल्या म्हाताऱ्या वडिलांच्या तब्येतीची चौकशी करावी असे विचारणे त्यांना जणू गरजेचेच वाटत नव्हते. ते मनात म्हणाले, अरे माझ्यासुद्धा काही इच्छा आहेत की नाही? मलाही माझ्या नातवंडांना भेटावेसे वाटते, त्यांच्यासोबत राहावेसे वाटते आणि त्यांच्याकडे माझ्यासाठी एक दिवसही वेळ नाही. ते एका नाना नानी पार्कमध्ये गेले आणि तिथे एका बेंचवर बसले. बराच वेळ सुधाकरराव बेंचवर बसून होते तेव्हा त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली. ते मनात म्हणाले, आरतीचे मी समजू शकतो, ती सासरी राहते, घर काम नोकरीमुळे तिला मला भेटता येत नसेल. पण मोहित आणि रोहितचे काय? दोघेही कामामुळे जमत नाही अशी कारणे सांगतात. बरं ठीक आहे, त्यांना खूप काम असते त्यामुळे ते इकडे येऊ शकत नाहीत. मुलांकडे वेळ नाही म्हणून काय झाले, माझ्याकडे तर वेळच वेळ आहे, त्यामुळे मी तर त्यांच्याकडे जाऊच शकतो ना. असा विचार करून त्यांच्या चेहऱ्यावर चमक आली. ते घरी आले आणि आपल्या मुलांना पुन्हा फोन लावला आणि आधी मोहितला फोन लावून म्हणाले, बाळा मी काय म्हणतो, तुझ्याकडे सुट्ट्या नाहीत, तुला वेळ नाही तर मग मीच तुझ्याकडे येतो. मोहित म्हणाला, ठीक आहे बाबा, तुम्ही या, पण येताना तुमच्यासोबत तिकडून एक स्वयंपाकी आणि तुमची सेवा करण्यासाठी एक सेवक घरी घेऊन या. माझे घर तर 4 रूमचे आहे, पण एकही रूम रिकामी नाही. जवळच्या सोसायटीमध्ये माझा एक 2 BHK flat आहे, तिथे मी तुमची खाण्यापिण्याची व्यवस्था करेन. त्यामुळे सांगतोय की तुमच्यासाठी एक जेवण बनवणारा कुक आणि तुम्हाला औषधे गोळ्या देण्यासाठी, तुमच्याकडे लक्ष देण्यासाठी केअरटेकर घेऊन या. कारण माझ्याकडे तर एवढा वेळ नाही की मी तुमच्याकडे लक्ष ठेवेन किंवा तुमची काळजी घेऊ शकेन. मोठ्या मुलाचे बोलणे ऐकून सुधाकरराव आश्चर्यचकित होतात आणि विचार करतात, जर मुलाकडे जाऊन सुद्धा वेगळ्या फ्लॅटमध्येच राहायचे आहे तर त्यापेक्षा मी इथे माझ्या घरीच ठीक आहे. तिकडे जाऊन सुद्धा नातवंडांसोबत मुलांसोबत राहू शकणार नाही तर कमीत कमी मी माझ्या घरामध्ये माझ्या पत्नीच्या आठवणीमध्ये राहू शकतो. त्यांनी काहीही न बोलता फोन ठेवून दिला. पण आज त्यांना त्यांच्या दोन्ही मुलांचा खूप राग आला होता आणि त्यांचा राग एवढ्या लवकर शांत होणारा नव्हता. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलांना धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. ते मनात म्हणाले, मुले अशी कोणत्या पदावर पोहोचली आहेत की ज्यामुळे त्यांच्याकडे आपल्या म्हाताऱ्या वडिलांसाठी एक दिवससुद्धा वेळ नाही. माझ्या पत्नीला जाऊन 2 वर्षे झाली, पण एकदाही दोन्हीही मुले मला येऊन भेटले नाहीत. त्यांनी साधी माझ्या तब्येतीची चौकशीसुद्धा केली नाही. ते मला फोन देखील करत नाहीत. पण आता असे चालणार नाही.
ज्याप्रमाणे लहानपणी आई वडील मुलांचे संगोपन करतात, चांगले शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे करतात, आपली सर्व कर्तव्ये पार पाडतात, त्याचप्रमाणे मुलांनीही आपल्या आईवडिलांचा सांभाळ करावा आणि आपले कर्तव्य पार पाडावे. पण आजकालची मुले मोठे झाल्यावर आपली जबाबदारी झिडकारून टाकतात. त्यामुळे सुधाकर रावांनी आज असे पाऊल उचलले ज्याची चर्चा प्रत्येक ठिकाणी व्हायला लागली. कारण सुधाकरराव आपल्या मुलांविरुद्ध कोर्टामध्ये पोहोचले होते आणि आज एक म्हाताऱ्या बापाने आपल्याच मुलांविरुद्ध कोर्टामध्ये तक्रार दाखल केली होती. प्रत्येकजण ह्या केसबद्दल ऐकून आश्चर्यचकित होत होता. अखेर सुधाकर रावांचे आपल्या मुलांबरोबर असे काय भांडण झाले होते ज्यामुळे त्यांनी आपल्याच मुलांवर केस दाखल केली, हा प्रश्न सर्वांना पडला. जज साहेबांना सुद्धा अशी वेगळी केस पाहून तेही दंग झाले होते. त्यांनी सुधाकर रावांना विचारले, तुमची तुमच्या मुलांबद्दल काय तक्रार आहे? तेव्हा ते म्हणाले, मला माझ्या दोन्ही मुलांकडून दर महिना स्वखर्चासाठी पैसे हवे आहेत. यावर जज साहेब म्हणाले, तो तर तुमचा अधिकार आहे, यासाठी कोर्टात केस दाखल करण्याची काय गरज होती? तेव्हा सुधाकरराव म्हणाले, माझ्याकडे पैशांची काहीही कमतरता नाही, पण तरीही मला माझ्या मुलांकडून पैसे पाहिजेत. मग त्यांनी मला ते पैसे कमी देऊ देत किंवा जास्त, ही त्यांची मर्जी. जज साहेब सुधाकररावांचे बोलणे ऐकून आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, जर तुमच्याकडे पैशांची कमी नाही तर मग तुम्हाला तुमच्या मुलांकडून पैसे का हवे आहेत? तेव्हा सुधाकरराव जज साहेबांना म्हणाले, तुम्ही माझ्या दोन्ही मुलांना कोर्टात बोलवाल का? मोहित आणि रोहित दोघेही कोर्टात हजर झाले. जज साहेब त्या दोघांना म्हणाले, तुमच्या वडिलांना तुमच्याकडून दर महिना खर्चासाठी पैसे हवे आहेत. तुम्ही पैसे जास्त द्या किंवा कमी, याने त्यांना काहीही फरक पडणार नाही. तेव्हा त्यांचा मोठा मुलगा आश्चर्यचकित होऊन आपल्या वडिलांकडे पाहतो आणि म्हणतो, बाबा, तुम्ही असे कसे करू शकता? पैशांसाठी कोर्टात आमच्या विरुद्ध केस दाखल केलीत? धाकटा मुलगा म्हणाला, जज साहेब, माझे बाबा खूप श्रीमंत आहेत. त्यांच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, घरात प्रत्येक कामासाठी मेड आहे, त्यांना काही कमी नाही. तरीही त्यांनी असे का केले हे आम्हाला समजत नाहीये. त्यामुळे तुम्ही बाबांनाच विचारा की त्यांनी असे का केले. तेव्हा सुधाकरराव जज साहेबांना म्हणाले, तुम्ही माझ्या मुलांना सांगा की त्यांनी मला दर महिन्याला प्रत्येकी 500 रुपये द्यावे आणि तेही स्वतःच्या हाताने, आणि त्यांना ते पैसे मला दर महिन्याला वेळच्या वेळी द्यावे लागतील. तेव्हा जज साहेबांनी मुलांना सांगितले की हे कोर्ट तुम्हाला असा आदेश देते आहे की तुम्ही दोघांनी दर महिना तुमच्या बाबांना प्रत्येकी 500 रुपये उशीर न करता महिन्याच्या महिन्याला वडिलांच्या हातामध्ये द्यायचे आहेत. तेव्हा दोन्ही मुले कोर्टाने आदेश दिल्याप्रमाणे दर महिन्याला आपल्या म्हाताऱ्या वडिलांना आपल्या हाताने 500 रुपये देण्यासाठी तयार झाले आणि मग केस तिथेच रफादफा होऊन जाते. पण असे काय कारण होते ज्या कारणामुळे सुधाकर राव यांनी आपल्या मुलांविरुद्ध कोर्टात केस दाखल करून त्यांच्याकडून दरमहा 500 रुपये मागितले?
केस संपल्यानंतर जेव्हा सुधाकरराव कोर्टातून बाहेर यायला लागले तेव्हा जज साहेबांनी सुधाकररावांना थांबवून विचारले की तुम्हाला वाईट वाटत नसेल तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारू शकतो का? तुम्ही खूप श्रीमंत आहात तर मग मुलांकडून फक्त 500 रुपये का मागत आहात? तेव्हा सुधाकरराव हसत म्हणाले, 2 वर्षांपूर्वी माझ्या पत्नीचा मृत्यू झाला तेव्हापासून मी एकटाच इथे नाशिकमध्ये राहतो. ह्या 2 वर्षात मी खूप एकटा पडलो आहे. पण मुलांनी मी जिवंत आहे की मेलो याची साधी चौकशी देखील केली नाही. ते दोघे महिन्यातून फक्त एकदा दोनदा फोन करायचे आणि मी हॅलो बोलेपर्यंत फोन कट झालेला असायचा. साहेब, मला माझ्या मुलांना पाहायचे होते. मी तर माझ्या मुलांचा चेहरा पाहण्यासाठी आतुर झालेलो होतो. माझे दोन्ही मुले आपल्या कामांमध्ये एवढी व्यस्त आहेत की त्यांना आपल्या वडिलांना भेटण्यासाठीच वेळ नाही. 2 वर्ष झाली मी माझ्या मुलांना भेटलेलो नाही आणि ना त्यांच्याशी माझे फोनवर बोलणे होते. खरे तर माझे माझ्या मुलांवर खूप प्रेम आहे, म्हणूनच मी त्यांच्यावर ही केस केली आहे. कारण ह्या केसमुळेच मला दर महिन्याला 500 रुपये भेटतील. ते मला जेव्हा दर महिन्याला 500 रुपये द्यायला येतील तेव्हा त्यांना मी डोळे भरून पाहू शकेन, त्यांना भेटू शकेन आणि त्यांना पाहून मला आनंद होईल. तसे तर माझ्या मुलांकडे वेळ नाही असे ते म्हणतात, पण आता कोर्टाचा आदेश मान्य करण्यासाठी आणि मला पैसे देण्यासाठी त्यांना पैसे देण्याच्या निमित्ताने का होईना पण मला भेटायला त्यांना यावेच लागेल. तेव्हा मुलांना मी प्रत्यक्ष पाहून माझ्या मनाचे समाधान होईल. त्या वृद्ध वडिलांचे मुलांबद्दल असलेले प्रेम पाहून जज साहेबांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले आणि ते सुधाकररावांना म्हणाले की हे जर तुम्ही आधीच सांगितले असते तर मी तुमच्या दोन्ही मुलांना वडिलांकडे लक्ष देत नाहीत, वडिलांचा सांभाळ करत नाहीत, मुले वडिलांची जबाबदारी उचलण्यास नकार देतात ह्या गुन्ह्याखाली त्या दोघांना शिक्षासुद्धा देऊ शकलो असतो. तेव्हा सुधाकरराव म्हणाले, तुम्ही जर त्यांना शिक्षा दिली असती तर हे माझ्यासाठी सुद्धा खूप दुःखद बातमी असती, कारण खरंच माझे माझ्या मुलांवर खूप प्रेम आहे आणि मला असे अजिबात वाटत नाही की माझ्यामुळे माझ्या मुलांना अशी कोणतीही शिक्षा मिळावी किंवा माझ्या मुलांना जरासुद्धा त्रास झालेला मला पाहवणार नाही. तेव्हा जज साहेब म्हणाले, खरंच तुम्ही एक आदर्श वडील आहात. जज साहेबांचे बोलणे ऐकून सुधाकरराव म्हणाले, जी मुले आपल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष करतात, त्यांना आपला वेळ देत नाहीत, त्यांचा सांभाळ करत नाहीत, त्या प्रत्येक आईवडिलांनी मुलांवर अशी केस दाखल केली पाहिजे. मित्रांनो, या कथेवरून आपण हा बोध घेतला पाहिजे की आपण आयुष्याच्या धावपळीमध्ये, पैसे कमावण्यामध्ये एवढे व्यस्त होऊन जातो की आपल्याला आपल्या कुटुंबाकडे, आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांकडे लक्ष देण्यासाठी, त्यांच्या जवळ बसण्यासाठी सुद्धा वेळ काढू शकत नाही. हे तर चुकीचे आहे ना?
त्यामुळे प्रत्येक मुलाने आईवडिलांना कधीही एकटे सोडू नये, त्यांची काळजी घ्यावी, त्यांना दुःख होईल असे वागू नये. शेवटी एकच म्हणेन की आईवडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा, पण कोणत्याही गोष्टीसाठी आईवडिलांना सोडू नका. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.